अतिशय सुंदर प्रयत्न, पहिलाच प्रयत्न आहे. त्यांचा ग्रामसेवक मंडळातर्फे सत्कार केला जाणार आहे. त्यांनी कोणी
पवन सुत हनुमान की जय, बजरंग.
तीन राऊंड, तीन राऊंड, तीन राऊंड, तीन राऊंड.
अतिशय सुंदर असा बजरंग गोटा. पवन सुत हनुमान की.
टेक्निक चुकलं का मग होत.
खूप जण प्रयत्न करत आहेत. सर्वांसाठी पवन सुत हनुमान की. एकशे पंचवीस किलोचा बजरंग गोटा हा उचलण्याच्या स्पर्धेमध्ये अनेक आपल्या समाधान बनकर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बजरंग गोटा उचललेला आहे. समाधान बनकर यांनी अतिशय सुंदर असा एकशे पंचवीस किलोचा बजरंग गोटा उचललं. त्रिभुवन यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने गोटा उचललेला आहे. अतिशय सुंदर. सियावर रामचंद्र की. अतिशय सुंदर असा प्रयत्न केला. अरे वा, सुंदर सुंदर सुंदर. अतिशय नवीन तरुणाने हा एकशे पंचवीस किलोचा गोटा. अतिशय सुंदर असा गोटा. जय श्रीराम. उचलण्या स्पर्धेमध्ये यांनी अतिशय सुंदर. आता सुरेश तुपेकर स्पर्धेमध्ये भाग घेत आहे आणि अतिशय सुंदर असा गोटा एकशे पंचवीस किलोचा.
तीन राऊंड, तीन राऊंड, तीन राऊंड, तीन राऊंड.
गोटा उचलला. अतिशय सुंदर असा गोटा उचललेला आहे. एकशे पंचवीस किलोचा गोटा, आपला बजरंग गोटा. अतिशय व्यवस्थितपणे उचलणाऱ्या सर्व
रामचंद्र की.
सातत्याने
मागे कॅमेरा.
ए यार, तू मध्ये येऊ राहिला. ए बाळा, तुला.
हनुमान जयंतीनिमित्त शिर्डीमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. शिर्डीतील हनुमान मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की साईबाबांनी स्वतः या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. दक्षिणमुखी हे हनुमान मंदिर आहेत. बऱ्याचदा बाबा या मंदिरामध्ये आराम करण्यासाठी येत असत, त्यामुळे या ठिकाणी हनुमान जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यातल्या त्यात आम्ही गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी मंदिरासमोरील जो एकशे पंचवीस वजनी किलोचा जो बजरंग गोटा आहे ती उचलण्याची स्पर्धा आम्ही या ठिकाणी घेत असतो. पन्नास तरुणांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला व वीस तरुण हा जो गोटा आहे ते उचलण्यामध्ये, आ, या ठिकाणी यशस्वी झाले. मला असं वाटतं की हनुमान जयंतीनिमित्त युवकांनी ही जी शक्तीची उपासना केलेली आहे ही अतिशय महत्त्वाची आहे. मी शिर्डीतील सर्व तरुणांना आवाहन करतो की आपणही यावं आणि या उत्सवामध्ये सहभागी होऊन शक्तीची उपासना करावी.